या ना.
इकडनं जा ना, इकडनं.
नाही आहे, नकार देत आहेत तपासणी करायला. त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही. तपासणी केल्यानंतरच सांगता येईल ते.
काय बोल तुमचं बोलणं झालं, आता काय म्हणायचं?
ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी.
कशासाठी?
आता 2 दिवस झालेले आहे, उपोषण सुरू झालेले आहे. आज तुम्हाला त्यांना बघून असं काय वाटतं की त्यांची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती तर तशी ते आता म्हणजे इतकी चांगली नाही समजा.
बरं, तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला कोणी सांगितलं इथे?
मला माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सांगितलं. मी वैद्यकीय अधीक्षक आहे, उपजिल्हा रुग्णालय अंबड.
काय नाव तुमचं?
डॉक्टर दोडके.
चेकअपसाठी आलेले आहे. नेमकी आता डॉक्टर त्यांची परिस्थिती कशी आहे, काय?
त्यांनी काही तपासणी करून देत नाही ना ते. हा, त्याच्याशिवाय मग तपासणी केल्यानंतरच समजू सांगण्यात येईल ते.
काय तुम्ही त्यांच्यासोबत बोलणं झाले?
हा, बोललो ना मी, ते नाही म्हणतायत तपासायचं.
थांबा थांबा, परत एक घ्या.
एक रिपीट.
एक रिपीट.
सचिन, काय आहे?